मला सर्वच विचारतात, तुला सगुणाबाग एवढं का आवडतं? तर चला, आज सांगतो तुम्हाला इकडे काय काय आहे. इकडे चिकूचे एक सुंदर बाग आहे, त्यात छान छान झोपाळे आहेत. दत्ताचं एक सुंदर मंदिर आहे. इथे मोती तयार केले जातात. इथे मल्लखांब बघायला मिळतो. इथे आफ्रिकन अजगर सुद्धा बघायला मिळतो. इथे पिराना आणि बरेचसे मासे आहेत. इथे खूप बदका आहेत. नदी किनारी छान कॅम्पिंग आहे. इथे कायाकिंग करायला मिळते. इथे रेड्याची सफारी सुद्धा करायला मिळते. इकडच्या पाण्यात मनसोक्त पोहता येतं. इथे मधमाशांचं मध काढलं जातं. इकडे रायफल शूटिंग आणि धनुष्यबाण सुद्धा आहे. इकडे तुम्हाला सेगवे सुद्धा चालवायला मिळतो आणि चिकूच्या बागेत छान जेवण करायला मिळतं. इकडे तुम्हाला छान गोडपान खायला मिळतं. इकडे तलावात बोटिंग करता येते. इथे पक्ष्यांना हातावर घेता येतं, तर इथे इग्वानाला खांद्यावर खेळवता येतं. इथे सशाचं छोटं पिल्लू हातात घेता येतं. इथे शहामृगाला भेटता येतं. इथे शहामृगाचं अंड बघता येतं. इथल्या रस्त्यावर गो कार्टिंग करता येते, तर इथे झिपलाईन सुद्धा करता येते. इथे सायकल चालवायची मज्जा मिळते, तर इथे बैलगाडीमध्ये सुद्धा बसता येतं. इथे तुम्हाला मातीची भांडी बनवता येतात. इकडे खूप भारी व्हेज नॉनव्हेज जेवण सुद्धा मिळतं, तर इथे मस्त शेकोटी पेटून रात्री गाणी गाता येतात. इथे सकाळची शांतता सुद्धा अनुभवता येते. इथला मिसळपाव तर खूप भारी लागतो. सगुणाबागेत भरपूर शॉपिंग करता येते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला इकडे या अमेझिंग दादांना भेटता येतं. इथे आल्यावर समाधानी आयुष्याचा अर्थ कळतो. म्हणूनच तर मला सगुणाबाग एवढं आवडतं.